आपले उमेदवार ओमप्रकाशराजे निंबाळकर यांचं भाषण ऐकल्यानंतर मला आश्चर्य वाटलं. इथे हॉस्पिटल काढायचा प्रस्ताव होता, तो मान्य केला आणि ते हॉस्पिटल नेलं कुठं? नेरळला, नव्या मुंबईला. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये इथल्या गरीब पेशंटची गरज भागवण्याची अत्यंत आवश्यकता होती. असं असताना हॉस्पिटलची परवानगी मिळाली आणि ते नव्या मुंबईत नेलं आणि गरिबांच्यासाठी सरकारने दिलेली ही योजना आज नव्या मुंबईमध्ये एका विशिष्ट वर्गाच्यासाठी चालवली जाते. याचा अर्थ ज्या धाराशिव जिल्ह्याने शक्ती दिली, मोठं केलं, त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय द्यायचा जसा आपला कवडीचा संबंध आहे अशा ठिकाणच्या लोकांना सुविधा देण्याच्या संबंधीचं काम त्या हॉस्पिटलच्या मार्फत आज त्यांच्या ठिकाणी केलं.